कमी इथं उभारल्यावर एवढा हे झालं इथं पोटात
अहो,
करा त्यांना सांग. मी बोल, मी शांत, मी जातो.
अरे नाही, उमेदवार जाऊ दे का, जाऊ दे सोड.
तुम्हाला प्रतिस्पर्धी
मी तुम्हाला कॉल केलता का नाही साहेब?
तुम्ही पण नका वाद घालू. आम्ही स्वतः बघितले, मी तुम्हाला सांगायला लागलोय. त्यांनी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही जावेदला इथं बाजूला केलाय.
ए जाऊ दे का
बिलकुल नाही, तुम्ही वाद नका घालू, अजिबात नका घालू.
जावेद, तुम्हाला मी कॉल केलेला का नाही सकाळी? सांगा तुम्ही काय सिरियस घेता? हे बघा, फोटो बघा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे काय आहे, काय विषय हो?
एवढी भीती कशासाठी?
हे असं घालून फिरायला ते बघा उमेदवार बघा,
पोलीस प्रशासन काय काम करतंय सकाळपासूनच? हे लोकशाहीमध्ये चालतं का? आचारसंहितेमध्ये चालतं का सर?
भानामतीचा प्रकार दाखवते.
चालतं आचारसंहितेमध्ये सिम्बॉल घेऊन फिरणं चालतं?
हे बघा कशा प्रकारे भानामती करण्यात आलेली आहे.
चोवीस तास पोलीस आज गेले आठ दिवसापासून इथं कागलमध्ये आहेत. काल रात्रीपासून तर तुमची सुव्यवस्था नाही होता, रात्री सुद्धा आम्ही कळवलेला आहे, रात्री सुद्धा कळवलेला आहे आम्ही.
आम्ही रात्री सुद्धा कळवलं पोलिसांना. मी एसपी ना कॉल केलता, ऍडिशनल एसपी ला मी स्वतः डी धीरज कुमार डी धीरज कुमार.
तुम्ही सगळेजण मिळलेले असाल तर तसं सांगा. लोकशाहीमध्ये हे चालतं.
आज या कागल नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये समाजातला एक वंचित घटक आणि दुर्लक्षित असणाऱ्या आमच्या तृतीयपंथी समुदायातील जावेद पिंजारी यांना आम्ही उमेदवार म्हणून उभा केलं होतं. ते जनतेने उभा केलेले प्रतिनिधी होते. तर या ठिकाणी आम्हाला दडपण्याचा प्रयत्न गेल्या पंधरा दिवसामध्ये केला गेला. प्रचारासाठीचे साहित्य आम्हाला कोणाला देऊ दिलं नाही. त्याचबरोबर आम्हाला प्रचार फेरी काढण्यासाठी असेल, सभेसाठी असेल किंवा जे काही प्रचाराची यंत्रणा असते तिथं दडपलं. त्यातून आम्ही इतकं सगळं केलं असताना आज सकाळी मी ज्यावेळेला इथं आले त्यावेळेला मला असं कळलं की समोरच्या उमेदवारांच्या महिला प्रतिनिधी या पूर्णपणे त्यांच्या पक्षाचे सिम्बॉल आपल्या छातीवरती लावून, साडीवर लावून मतदान केंद्रापर्यंत जातात, बूथवर जातात. ह्याची कल्पना मी पोलीस प्रशासनाला दिली, त्यांनी कोणतीही कार्यवाही केलेली नाही. त्याचबरोबर आज संत रोहितदास विद्या मंदिर या ठिकाणी आमचं एक बॅलेट युनिट आहे, ते बॅलेट युनिट सुद्धा बदलण्यात आलं. त्याची आम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं की वायरीत प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही बॅलेट युनिट बदललं, पण त्यांनी याची पूर्वकल्पना उमेदवाराला किंवा उमेदवाराच्या प्रतिनिधीला देणं अपेक्षित होतं, जे त्यांनी दिलं नाही आणि रिझर्व्ह बॅलेट युनिट लावलं. मी तिथे जाऊन क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर मला सांगितलं की बॅलेट युनिट आम्ही चेंज केलेलं आहे. तर मला वाटतं की कुठंतरी ह्या लोकशाहीला आणि पुरोगामित्वाचा दाखला देणाऱ्या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीला धोकादायक प्रकार केला जातोय. आणि दुसरी गोष्ट, आमच्या उमेदवाराच्या बोर्ड खाली लिंबू टाकण्याचा प्रयत्न केला, रात्री जागोजागी नारळ फोडण्यात आले. आजपर्यंत ज्या शिवशक्तीची आराधना पूजा आमच्या समाजाकडून केली जाते, अशा आमच्या समाजावर भानामती करण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच पद्धतीने मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे मिष्टान्न वाटले गेले. मग त्या मिष्टान्नातून मतदारांना प्रलोभित करणे किंवा मतदारांच्या जीविताला धोका उद्भवेल असे कार्य समोरच्या उमेदवारांकडून केलं जात आहे. कागलची सुज्ञ जनता आणि सुज्ञ नागरिकांनो, याला बळी पडू नका आणि योग्य उमेदवार निवडून द्या आणि सरकार मायबाप जनतेने आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आणि या माध्यमातून मी कोल्हापूरचे जे निवडणूक निर्णय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी यांना विनंती करते की त्यांनी ह्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करावा, संबंधितांवर कारवाई करावी. इथून पुढे आमच्या सर्वांच्या जीवितास धोका आहे, त्याचीही दखल जिल्हाधिकारी यांनी घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी विनंती या माध्यमातून मी सर्वांना करते. धन्यवाद.